तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांनी प्रभाग 1 ते 15 मध्ये दुचाकीवर बसून सर्व प्रभागांचा दौरा केला. प्रभागातील विविध समस्या जाणून घेऊन नागरिकांशी चर्चा केली आहे. प्रत्येक प्रभागातील रस्ते, गटारी आणि स्वच्छतेबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. शहरातील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला. यामध्ये रस्ते, गटारीची कामं ही दर्जेदार करण्यात येणार असून यापुढे नागरिकांची कुठलीही तक्रार राहणार नाही, असं आश्वासनही आमदार अमोल खताळ यांनी नागरिकांना दिलंय. आमदार अमोल खताळ यांनी गणेशनगरपासून दौरा सुरू केला. गणेशनगर, जैन बांधवांची कुंथुनाथ सोसायटी, रामनगर वसाहत, मालदाड रोड, पद्मानगर, शिवाजीनगर, जनतानगर, इंदिरानगर, अकोले नाका, साईनगर, रंगारगल्ली, घोडेकरमळा आदी सर्व भागातून त्यांनी दुचाकीवरून पाहणी केली आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. जैन बांधवांच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचं स्वागत केलं गेलं. कुंथुनाथ सोसायटीमधील विविध समस्या प्रदीपभाई शहा यांनी त्यांच्या कानावर घालून दिल्या. तर आमदार अमोल खताळ यांनी या सर्व समस्या लवकरात लवकर सोडवू असं आश्वासन दिलंय.
हा जो रोड आहे तो अत्यंत विशाल आणि सुंदर आहे. इथे बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. म्हणजे आमच्याकडनं तो समजा वृक्ष संवर्धन असेल, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या होऊ शकतात. आणि इथं शांतताही प्रचंड आहे. परंतु कसं आहे की आजूबाजूला जे वातावरण पाहिजे, आता तुम्ही येतानाच पाहिलं असेल ते रस्ता खोदून ठेवलेला आहे, ते आता त्याला परत कधी मुहूर्त लागेल भरोसा नाही.
ते पाईपलाईनसाठी कॉलेजच्या ऐवजी त्यावेळेस रात्रीचं मला शशांकचा मला.
आमचं दुखणं आहे बा, कशामुळे आहे त्याचं निदान तुम्हीच करायचं आणि तुम्हीच औषध करायचं असं आहे ते. तर तो एक भाग आहे. आणि रोडचा असे स्वच्छतेचाही काही मुद्दे असतात ते आहेत. आमच्याकडनं तर तुम्हाला साहेब कधीही सहकार्य सदैव राहील, हा एक भाग समजून घ्या.
ड्रेनेजचा विषय, तुमच्या ड्रेनेजचा विषय सुटला का नाही? ड्रेनेज
ड्रेनेजचा विषय तो अपूर्ण राहिलेला आहे. तो आमचे एक नंबरचा बंगला आहे तिथे येऊन थांबलेला आहे. तो लेव्हलचा मुद्दा आहे ना, प्रचंड फार त्रास, अनेक वर्ष त्रास सहन केला.
बरं भाऊ, यांच्या सर्व मिटिंगला मी उपस्थिती आहे माझी, पण यांच्या नागरिक सुविधा जे मिळायला पाहिजे.
हो हो सांगितलं पण आम्ही फार आरडाओरडा करून माणसांना शक्यतो तुम्ही करा बाबा हे आम्ही सांगून काम करून घेण्याची आमची प्रवृत्ती आहे. अनेक गोष्टी आहेत त्या आपण येऊन सगळ्यांसमोर बोलणं मला काही योग्य वाटत नाही, परंतु तुमचं थोडं लक्ष इथे असू द्या. आणि शेजारचंही साहेब असं आहे की आता हा थोडे नॉनव्हेजचे मध्ये मंदिराजवळ थोडे कमी असेल तर असं थोडं
मी मागच्या आठवड्यातच आपल्याकडे येऊन गेल्यानंतर इथं आलो होतो, त्यावेळेसच मी घेतलाय मनावरती, मी काढतो.
आमचा समाज हा जैन, मुळात जैन म्हणजे शाकाहारी असा बेसच झाला. त्यातल्या त्यात आम्ही जितकं जास्तीत जास्त जैन धर्माप्रमाणे जे काही आमचे आहार विहार असतील, विचार असतील, ते आम्ही
PWD नगरपालिका
वागण्यामध्ये ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मनाला नेहमी असं दुःखदायक असतात अशा गोष्टी, त्याच्यासाठी थोडं तुम्ही लक्ष घाला.
येस,
दुसरा आणखी सोबत सोबत थोडा विषय असा आहे, थोडा माझा स्वार्थ वैयक्तिक आहे. हा जो इथून हा जो रोड जातोय आपल्या साई श्रद्धा चौकाकडे या 132 KV पासून, इथे संपूर्ण ती स्ट्रीट लाईट आहे, 3-3 4-4 महिने तिथे बंदच असते. मला वाटतं तुम्हाला कधी त्याचा अनुभव आला?
ती हद्दीमुळे तो विषय झाला होता.
हा फुलेवाडी आणि हो, तुम्हालाही तो अनुभव आला असेल.
आहे सांगितलंय, रोड तोच आहे, बरोबर. ते झाडे वाढलेले आहेत आता.
हा, तुम्हालाही तो झाडे प्रचंड वाढले आणि तिथून रात्री बेरात्री आणि किस्से घडतात साहेब. माझ्या ते आता शोरूम आहे तिथे ज्योतिष करून, तिथं माझ्याकडे एक माणूस आला, फक्त त्याने ती त्याची म्हणजे खाणकावचे गुंजाळ आहे, गाडी लावली आणि गाडी लॉक करून फक्त आत आले, 2 ते 3 मिनिटात काच फोडून आणि त्यांची ती बॅग तिथून.
तरी आपण आता चौकापासून पुढं CCTV माझ्या असल्यामुळे CCTV बसून घेतोय सर्व.
हो हो बसवलं हो,
ज्या पद्धतीने शेटनी सांगितलं, आता हा जो कुंदुनाथ सोसायटीचा रस्ता आहे याला विशेष रस्ता अनुदानातून आपण 25 लाख रुपये टाकलेले आहेत, ते मंजूर बी आहे. आणि आपला प्रयत्न आहे का यापुढे प्रत्येक रस्ता संगमनेर शहरातील होताना पहिलं ड्रेनेजचं गटारीचं काम होईल आणि मगच तो रस्ता केला जाईल. कारण यापूर्वी ठेकेदार कार्यकर्ते सांभाळण्यासाठी रस्ते बनले, काही विकास झालेला दाखवला गेला, परंतु आपल्याकडे तसं नाही. काम कुणीही घ्या, काम दर्जेदार करा, या माझ्याकडून सूचना असतात. आणि मला तर आठवतं का बऱ्याच वेळेस मी आमदार झाल्यापासून कमीत कमी ह्या तुमच्या इथं माझी 5वी किंवा 6वी चक्कर असेल. त्यामुळे एक परिवार म्हणून मला बी तुमच्याकडून खूप चांगलं प्रेम सगळ्यांकडून मिळाले, आशीर्वाद मिळाले. तुमच्या वेळोवेळी येणारे जे महंत असतात किंवा काय आता तुमच्यात म्हणतात, साहेब म्हणतात तुमच्यामध्ये, तर त्या सगळ्यांचा आशीर्वाद बी घेण्याचं प्रत्येक वेळेस मला भाग्य मिळालं. त्यामुळे निश्चित आपल्या ज्या काही सूचना आहेत त्याच्यामध्ये आता मला वर्षभराचा कालावधी वर्ष 23 तारखेला पूर्ण होतोय, 23 नोव्हेंबरला. या 23 तारखेपर्यंत जेवढं शक्य झालं तेवढं मी प्रयत्न केला. आणि निश्चित यापुढे सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे काम करताना विकासाचं काम करायचं ही भूमिका घेऊन पुढे चाललोय. आता हे करताना कधी कधी असं आहे का अंगावर येतं तर शिंगावर बी घ्यावं लागेल. तुमचा स्वभाव, तुमचा समाज शांतताप्रिय जरी असला तरी उद्या तुम्हालाही कुणी हे आलं तर आपल्याला स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या याच्यासाठी काही गोष्टी निश्चित पुढं करावं लागेल. आणि तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वाने पुढे आले तिथं, याच्यामध्ये आज तुम्ही मेहनत घेतली, तुमच्या समाजाने आज संगमनेरमध्ये एक वेगळं स्थान, आता शेठ असेल यांचं कटऱ्या दुकान लहानपणी आम्ही कपडे घ्यायला तिथं जात होतो, आमचे वडील आम्हाला घेऊन जात होते.
याच्या पुढे जा बरं का.
त्याच्या पुढे मी सांगतो
त्यांच्यासाठी एक आमदार आमच्याकडे आमचं गिऱ्हाईक आहे, त्याच्यामुळे
त्याच्या म्हणजे अख्ख्या मेन रोडचं उलट मला बी मधल्या कालावधीमध्ये वाईट बी वाटलं का ज्यावेळेस डिमांड आला संगमनेरमध्ये तर मी स्वतः त्या गोष्टीला त्या काळापासून विरोध करत होतो का हे आलं नाही पाहिजे.
हो.
आज आपलं शहर तेवढं मोठं नाही आहे का तिथं डिमांडची गरज आहे. ते कुठं मोठी महापालिका असेल, मोठे समजा उद्या घुलेवाडी गुंजरवाडी हे सगळं एक गुण आला असतं तर कुठं तरी, पण यावर्षी दिवाळीला कुठंतरी दुर्दैवानी तो छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवर आपल्याला तो परिणाम झालेला जाणवला. त्यामुळं माझी इच्छा प्रामाणिक आहे काय आपला व्यापार, आपला व्यावसायिक कशा पद्धतीने टिकला पाहिजे, त्याला सुविधा मिळायला कशा पाहिजे यासाठी प्रयत्न राहील. आता रस्ता तर आपण दिलाय, ड्रेनेजचं सुद्धा हे जे तुम्ही सांगितलंय इथं जे गाड्या लागतायत ती हद्द PWDची असेल, नगरपालिका मॅडम, नगरपालिका PWD आपल्या वतीने जर ते काढता काढता आलं म्हणण्यापेक्षा आपल्याला ते काढायचंच आहे. तर ते वैद्य तुम्ही आज वरपे साहेबांना सांगून टाका, PWDच्या हद्दीमध्ये आहे ते ते काढून घ्यायचं सगळं, त्यांना नोटीस देऊन तत्काळ काढायला लावा, इथून पुढे ते बसणार नाही याची सुद्धा आपण तिथं सूचना आजच देऊन कॉर्नरला इथं का ते आपल्या नगरपालिका हद्दीत तिथं काहीतरी कोंबड्यांचं चालू झालेलं दिसतंय तर त्याचं बी बघून घ्या ना आपण. आहेत मॅडम सुद्धा नगरपालिकेचे CO आहेत, त्यांच्या यांनी त्या सुद्धा त्यानुसार कारवाई करतील. आणि खरंच तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करेल का आज तुम्ही सगळे मोठ्या संख्येने कुठली भीती दाबाव, आता थोड्या वेळाने काय होईल मला माहीत नाही. तालुक्याला ती एक लागलेली, शहराला लागलेली एक कीड येते, जिथं कुठंतरी गेल्यानंतर आम्ही तर कधी हा छोटा विचार, संकुचित विचार घेऊन पुढे चाललो नाही, म्हणून मला ही संधी मिळाली. पण मला खात्री आहे का अर्धा एक तासामध्ये तुम्हाला फोन चालू होतील. पण हा मी विश्वास देतो, केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत, संगमनेरमध्ये तुमचा मुलगा तुमचा भाऊच आमदार आहे.
तुम्ही अमित शहा विसरले.
नाही अमित शहा नाही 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 तसं नाही,
ते 90% शहा आहे म्हणून.
अमित शहा साहेब आहेत. आता तुमच्याकडे मागे ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या आधी मकवाना साहेब आले होते, म्हणजे मी सुद्धा त्यावेळेस होतो.
मकवाणा
त्यामुळे आपलं जे काम चालतं हे काम विकासाच्या दृष्टीने पुढे चालतं. आणि आज संगमनेरमध्ये जी भीती दहशत व्यावसायिक व्यापाऱ्यांवर होती कुठेतरी थांबवण्याचा निश्चित माझा प्रयत्न. आता काही जण आरडाओरडा करताय का संगमनेरमध्ये अचानक 2 नंबर धंदे वाढले, 2 नंबर धंदे वाढले नाही, 2 नंबर धंद्यांवर कारवाई व्हायला लागली. यापूर्वी कधी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होत नव्हता, आज प्रत्येक गोष्टी बाबतीत गुन्हा दाखल होतो. ज्यावेळेस कत्तलखाने बंद करायची मागणी मी लावून धरली तर तुम्ही बघितलं असेल का माझ्या घरावरती जनावरं सोडायपर्यंत इथले लोक काही बोलले, म्हणजे त्यांना गाई मातेचं गोमातेचं काही घेणं नाही, त्यांना फक्त जे त्यांचे कार्यकर्ते त्या कत्तलच्या माध्यमातून पैसे कमवतात, राजकारण करतात, त्याच्याशी कर्तव्य होतं. म्हणजे ह्या विषय नाही आजच्या याच्यातला, परंतु माझी सगळ्यांना विनंती राहील येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये विकासासाठी तुम्ही सगळे आमच्याबरोबर निश्चित राहताल. बाबू शेठ, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.
मालक आपण उभे, त्यांचे मालक आपण उभे.
हा नाही, मी तर सांगतो ना, आता बऱ्यापैकी शशांक आणि हे पूर्ण सगळे संपर्कात असतात वेळोवेळी इथं, त्यामुळे जेवढ्या जेवढ्या सूचना आपल्याला आता त्यांनी रात्री 11 वाजता सांगितलं होतं मॅडम, ते सुद्धा इथं कॉलेजला पाईपलाईनची त्यांनी काहीतरी नेण्याचा प्रयत्न ते बंधून ठेवले, तर ते सुद्धा इथं कॉर्नरलाच आहे ना, गेटलाच, तेवढं ते बघून घेऊन आपलं मुन्शी साहेब ते आज क्लिअर करून घ्या. काय असेल. प्रभाग क्रमांक 1 असेल, प्रभाग क्रमांक 2 असेल, यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या विविध विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे त्या कामांची आज पाहणी करण्यासाठी नगरपालिका प्रशासनासह महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निधी दिलाय त्या ठिकाणी जाऊन भेट देत आहे. तसेच जे जे काही आता प्रत्येक शहरामध्ये फिरणार असून जे जे कामं पूर्ण झाले त्याचा सुद्धा आज लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळं संगमनेर शहरातील प्रभाग क्रमांक 1 जो आहे त्यासाठी 2 कोटी 13 लाख रुपये आपल्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी प्रभागाच्या याच्यासाठी देण्यात आले आहे. तसेच आता ज्या पद्मानगर इथे उभे आहे त्या पद्मानगरचा जो प्रभाग क्रमांक म्हणजे पद्मानगर याच्यात येतं ते प्रभाग क्रमांक 2, तेथे सुद्धा 2 कोटी 82 लाख रुपयाचा निधी आपल्या महायुती शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच आज शहरामध्ये फिरताना लोकप्रतिनिधी झाल्यापासून प्रत्येकाच्या अडीअडचणी समजूनच आम्ही हा निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला होता. टप्प्याटप्प्याने अजून जे काही प्रश्न आहेत ते निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही ठिकाणी ड्रेनेजच्या तक्रारी मोठ्या स्वरूपात आहेत. <clears throat> नगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे का यापुढे रस्त्याचे कामं करताना ड्रेनेजचे कामं झाल्याशिवाय रस्त्याचे कामं केले जाणार नाही. कामाचा दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संगमनेर शहरातील जनतेने ज्या विश्वासाने आम्हाला साथ दिली, ज्या विश्वासाने जनता आमच्या बरोबर आहे, नगरपालिका प्रशासनाच्या सुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं चांगलं सहकार्य मिळत असून जी शहरामध्ये 2 दिवसापूर्वी आढावा बैठक घेऊन ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यातील 80% विषय मार्गी लागलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा मी नगरपालिका प्रशासनाचं अभिनंदन करेल. अशाच प्रकारे संगमनेर शहर कसे स्वच्छ कसं राहता येईल, प्रत्येकाला पूर्ण दाबाने पाणी कसं देता येईल, गटारीच्या ज्या अडचणी आहेत त्या कशा सोडवता येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज प्रभाग 1, 2 पासून तर जी 15 प्रभागापर्यंत आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरून अडचणी समजून घेणार आहोत.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्यासमवेत महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. तर प्रत्येक प्रभागात आमदार अमोल खताळ यांचं नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना.
सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.